नमस्कार, मी माधुरी सविता पोवार आणि माझं आत्ताचं नाव आहे सौ माधुरी अमित घाडगे. तुम्ही म्हणाल की मी प्रथम माझ्या आईचं नाव घेते, पण माझ्या आईचं कर्तृत्व आणि तिने आमच्यासाठी तिच्या स्वप्नांचा केलेला त्याग यासाठी मी फक्त तिचं नाव माझ्यासोबत लावून मी नाही पूर्ण करू शकत. पण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी माझ्या आईचं नाव नक्की लावेल आणि याचा मला खरंच खूप अभिमान वाटेल. माझ्या आयुष्यातील माझी आदर्श व्यक्ती आहे माझी आई. आणि आज मी फक्त माझ्या विषयावरतीच बोलणार नाही आहे, तर समाजातील प्रत्येक स्त्रीच्या मनातील भावना मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या शब्दांमुळे जर कोणी दुखावलं गेलं असेल तर क्षमा असावी, पण मी आज जे काही व्यक्त होणार आहे ते अगदी मनापासून व्यक्त होणार आहे. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी, आई माझी. खरंच हे किती गोड शब्द आहेत ना, पण हे शब्द त्यांनाच समजू शकतात ज्यांना त्याची जाणीव आहे. खरंच आई आपला गुरु असते, आई सौख्याचा सागरू असते. आईचं प्रेम ही सागराहूनही अनंत असतं. तिथे कोणताच स्वार्थ नसतो, फक्त निखळ प्रेम असतं आणि निस्वार्थ प्रेम असतं. आणि हे प्रेम तुम्ही वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असा, नेहमी तुमच्यासाठी अनंतच असतं. असं म्हणतात ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विणा भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विणा भिकारी. खरंच या शब्दांमध्ये ना खूप अर्थ दडलेला आहे. तुम्ही आज लाखो करोडो कमवा, पण तुमच्याजवळ जर आईचं प्रेम नसेल तर त्याची व्हॅल्यू शून्य आहे. त्यामुळे आई नावाचा अनमोल ठेवा ज्याच्याजवळ आहे त्यांनी तो आयुष्यभर जपावा असे मी सगळ्यांना विनंती करते. माझ्या आयुष्यातील माझी आदर्श व्यक्ती माझी आई आहे. माझी आई जरी आज माझ्यासोबत नसली ना तरी तिचे संस्कार, तिने आमच्यासाठी तिच्या स्वप्नांचा केलेला त्याग आणि तिने आमच्यासाठी केलेले कष्ट याची जाणीव मला आयुष्यभर असेल. कारण त्याचंच फळ म्हणून आज मी स्वतःच्या पायावर उभी आहे. माझी स्वतःची ओळख आहे. मी आत्मनिर्भर आहे आणि याचं कारण म्हणजे, याचं श्रेय म्हणजे फक्त आणि फक्त खरंच असेच समाजातील प्रत्येक मुलांनी, प्रत्येक व्यक्तीने आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवावी व त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे.
त्यावेळी आईला की आपण स्वतःच्या पायावर उभं राहावं, आपण आत्मनिर्भर बनावं. पण त्यावेळी आर्थिक परिस्थितीही तशी नसायची आणि घरातून तसा साथही नसायची. त्यामुळे प्रत्येक आईला आपली स्वप्ने फक्त दाराच्या चौकटीपर्यंतच ठेवावी लागायची. तेवढी मोकळीक त्यांना मिळायची नाही. आणि हल्लीचंच म्हणाल तर आत्ताही परिस्थिती अशी काही वेगळी नाही आहे. आताही कित्येक घरांमध्ये एज्युकेटेड आई असूनही ती स्वतःची ओळख बनवू शकत नाही, ती घराबाहेर जाऊ शकत नाही. कारण मुलांची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी याच्यामुळे तिला बाहेर जाता येत नाही, स्वतःची ओळख बनवता येत नाही. याची मला खरंच खूप खंत वाटते. पण असो, कारण आईसारखा त्याग ना जगामध्ये कोणीही करू शकत नाही. आणि आईचा त्याग एवढा असतो की तिने कितीही वर्षाचं शिक्षण केलं असलं ना तरी ती आपल्या मुलासाठी, कुटुंबासाठी सगळ्या गोष्टीचा त्याग करते. असं आहे हे सगळं, आईचं त्याग आणि आईचं प्रेम. आता म्हणाल तुम्ही सन दोन हजार पंचवीस सुरू आहे, हो ना, तरी समाजामध्ये स्त्री पुरुष समानता आहे का हो? नाही. तरी समाजामध्ये स्त्री पुरुष समानता नाही आहे. आजही समाजामध्ये मुलगी जन्माला आली की आनंद व्यक्त केला जात नाही. का? तर दृष्टिकोन. वंशाला मुलगा हवा का? मुलींना जगण्याचा अधिकार नाही? अहो, मुलगा जर वंशाचा दिवा असला तर मुलगी ही ज्योती बनून तुम्हाला ज्योतिमय प्रकाशित करून त्याच्यापेक्षाही जास्त छान रीतीने सांभाळू शकते. फक्त हा दृष्टिकोन बदलायला हवा. आणि हा दृष्टिकोन बदलायचा असेल तर प्रत्येक स्त्रीने आत्मनिर्भर आणि स्वावलंबी बनायला हवं. आणि याची सुरुवात आपण आपल्यापासूनच करायला हवी, कारण आपण बदललो नाही तर समाज स्वीकारणार नाही. आज स्त्री कशामध्येही कमी नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज स्त्री आघाडीवर आहे. जर एक स्त्री घर सांभाळू शकते, घरातील सगळे नाती सांभाळू शकते, तर ती एक यशस्वी उद्योजिकाही बनू शकते. तिच्यात तेवढी शक्ती आहे आणि या शक्तीची जाणीव आपण समाजाला करून द्यायला हवी. आणि त्यासाठी प्रत्येक स्त्रीने आत्मनिर्भर आणि कणखर बनायला हवं. आजची स्त्री खरंच आहे का हो सुरक्षित? ती आज स्त्री समाजामध्ये सुरक्षितपणे वावरू शकते का? नाही. आज स्त्री सुशिक्षित असूनही समाजामध्ये सुरक्षितपणे वावरू शकत नाही, कारण दृष्टिकोन. आणि हाच समाजाचा दृष्टिकोन आपण बदलायचा आहे.
समाजातील प्रत्येक स्त्रीने कणखर बनायचं आहे, आत्मनिर्भर बनायचं आहे आणि आपल्या पंखांना बळ देऊन गरुडासारखी उंच भरारी घ्यायची आहे. तूही करू शकतेस, तुझ्यात ही क्षमता आहे आणि या क्षमतेची जाणीव प्रत्येक स्त्रीने आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि उंच भरारी घ्यायची आहे. आपली सुरक्षितता आता आपल्या हातात आहे. आपण आपल्या मुलींना हा ड्रेस घालू नको, ते ड्रेस घालू नको हे शिकवण्यापेक्षा तू ह्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांना कसा सामना करायचा, त्यांना कसा धडा शिकवायचा याची शिकवण दिली पाहिजे. तरच प्रत्येक स्त्री सुरक्षितपणे, मोकळेपणाने समाजामध्ये वावरू शकेल. फक्त जागतिक महिला दिनानिमित्तच तू माझी आई, तू माझी बहीण, तू तू माझी मुलगी म्हणून शुभेच्छा देण्यापेक्षा समाजातील प्रत्येक स्त्री मोकळेपणाने, स्वच्छंदपणे समाजामध्ये सुरक्षिततेच्या भावनेने कशी वावरू शकेल आणि समाजामध्ये स्त्री पुरुष समानता कशी येईल याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. त्या दिवशी समाजात खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन साजरा होईल आणि प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.